नमस्कार. आपल्या गावची मतदार यादी कशी डाउनलोड करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये Download voter list Maharashtra type करा व सर्च करा. यानंतर सर्वात वरच्या बाजूस चीफ इलेक्ट्रोल ऑफिसर महाराष्ट्र ही वेबसाईट दिसून येईल, त्यावर टच करा. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजवरील इलेक्ट्रॉल रोल या टॅबमधील PDF electoral roll part wise या टॅबवर टच करा. यानंतर इलेक्ट्रोल रोलचे पेज ओपन होईल. या ठिकाणी स्टेट महाराष्ट्र हे ऑटोमॅटिक सिलेक्टेड दिसून येईल. यानंतर ज्या गावाची मतदार यादी ज्या जिल्ह्यातून आपल्याला डाउनलोड करायची आहे तो जिल्हा या ठिकाणाहून सिलेक्ट करा. यानंतर ज्या असेंब्लीमध्ये आपले गाव येते ते असेंब्ली या ठिकाणाहून सिलेक्ट करा. यानंतर ज्या भाषेतून आपणास यादी डाउनलोड करायची आहे ती लँग्वेज, ती भाषा सिलेक्ट करा. यानंतर आपल्यासमोर जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाईप करा. कॅप्चा टाईप केल्यानंतर सर्च या टॅबमध्ये आपणास ज्या गावची मतदार यादी डाउनलोड करायची आहे त्या गावचे नाव या ठिकाणी टाईप करून घ्या. आपणास खालच्या बाजूस त्या गावचे नाव आलेले दिसून येईल. या ठिकाणाहून ज्या प्रकारची यादी आपणास डाउनलोड करायची आहे त्या प्रकारच्या बाणावर टच करा. यानंतर थोड्या वेळात ही यादी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली दिसून येईल. ही यादी आपल्या मोबाईलमधील माय फाईल किंवा फाईल मॅनेजर या फोल्डरमध्ये डॉक्युमेंट यामध्ये डाउनलोड झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे आपल्या गावची मतदार यादी ही डाउनलोड करून घेता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व असेच माहितीदार व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.